नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. कमी साडीचा कपडा अडीच इंचाचा फक्त आणि कमी काट बाहीतून उरलेला, त्यापासून अतिशय सुंदर अशी डिझाईन आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. अगदी कोणत्याही साडीवर छान दिसणारा, कोणत्याही कार्यक्रमासाठी तुम्ही ट्राय करू शकता. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला मापामध्ये बदल करावा लागेल. या ठिकाणी आपण चौकोन करून घेतलाय. आता पंचकोनी गळा घेण्यासाठी दीड इंचावर खून करून एक तिरकी लाईन देऊन घ्यायची आणि गळा जसा आहे तसा हा कट करून घ्यायचा आहे. पंचकोनी गळा आहे, अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये ही डिझाईन बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी कमी वेळेत होणार आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता. आता या ठिकाणी आपण खाली ब्लाऊज पीसचा कपडा ठेवला आहे आणि त्यावरती अस्तरचा कपडा ठेवला आहे. या ठिकाणी आपल्याला जसा गळा आहे त्या गळ्यानुसार शिलाई करायची, पण जिथे कोना आहे तिथे सुईचं टोक खाली आणि नंतर कपडा आपल्याला फिरवायचा आहे. अशा पद्धतीने आपण शिलाई करायची आहे. त्यामुळे काय होतो, जो कोना आहे तो छान येतो आणि गळ्याचा शेप सुंदर दिसतो. त्यानंतर आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर. कोणाच्या तिथे थोडीशी जास्त, इतर ठिकाणी थोडीशी कमी द्यायची. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे दापटीप. पण दापटीप देत असताना जो खालचा कपडा आहे बघा दिसतोय, तो त्यासोबत आपल्याला घ्यायचा आहे आणि मग या ठिकाणी दापटीप द्यायची आहे. तर अशा पद्धतीने एकदम प्लेन करून कपडा आतमध्ये घेतलाय अस्तरचा आणि पूर्ण प्लेन करून कपड्यावरती आपण या ठिकाणी देणार आहोत शिलाई. तुम्ही बघू शकता जो गळा आहे आणि त्याची फिनिशिंग आहे किती सुंदर या ठिकाणी आपली आलेली आहे. कॅनव्हास पेपर वापरायची पण गरज नाही किंवा पायपिंग गोट लावायची पण गरज नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार झालेला आहे. तर साईडनी पण आपण लगेच शिलाई करून घ्यायची प्लेन करून गळा. कधी कधी काय होतं, बाहीलाच काट येतो आणि डिझाईनसाठी पाठीमागे काट राहतच नाही किंवा साडीतला कपडा जर जास्त कट केला तर का साडी कमी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त अडीच इंचाचा आपण कपडा काढला साडीतला आणि जो बाहीचा भाग होता तो आपण मोकळ्या बाजूकडून ठेवला आणि बंद बाजूचा उरलेला काट आपण डिझाईनसाठी या ठिकाणी वापरणार आहोत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसतो, सोपा पण आहे, दिसायलाही छान आहे. याची शिलाई किती घेतली मी तुम्हाला सांगेलच. तर आता बघा या ठिकाणी व्यवस्थित शिलाई झाल्यानंतर आपण एकसारखा कपडा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथे द्यायचे आहे कमरेचे टक्स. तर कमरेचे टक्स साधारणतः किती तीन तीन इंचाचे दिले तरी चालेल, दोन्ही बाजूला तीन तीन इंचाचे टक्स आपण या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर कमरपट्टी साधारणतः दीड इंचाची, वरची बाजू बंद घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेली आहे तिरकी कातर. पुन्हा समोर कमरपट्टी घेऊन आपण देणार आहोत या ठिकाणी दाबटीप. तर आता दाबटीप झाल्यानंतर जो मधला भाग आहे बघा तिथे आपण मोठ्या नंबरची शिलाई करायची, म्हणजे आपल्याला ही शिलाई नंतर काढायची असते हात शिलाई केल्यानंतर. गळा आपला तयार आहे. आता या ठिकाणी आपण बघा आता हा जो कपडा आपण घेतलेला आहे त्याचा आपण काय करायचा आहे, मध्य करायचा आहे असा, आणि कडेला एकदम शिलाई घ्यायची. कडेला एकदम शिलाई म्हणजे खूप कडेला पण नका घेऊ, साधारणतः अर्ध्या इंचाचं अंतर राहील अशी. तर मग दोन इंचाची पट्टी किंवा दीड इंचाची पट्टी तुमची या ठिकाणी तयार होईल. जर तुम्हाला मोठी हवी असेल पट्टी तर तुम्ही मोठी पण घेऊ शकता आणि तुम्हाला छोटी पट्टी हवी असेल तर तुम्ही छोटी पण पट्टी घेऊ शकता. तर या ठिकाणी आता आपला जो पट्टीचा भाग आहे तो शिलाई करून झालाय. मोठ्या याची साईजची सुई घ्यायची, चार पदरी दोरा घ्यायचा आहे आणि एकदम सुईची जी मागची बाजू आहे ना तिथे दोन ते तीन चार गाठ या ठिकाणी आपण पॅकमध्ये देऊन घ्यायचे आहे. त्यानंतर आता बघा जो आपण नाडी बनवतो बघा ब्लाऊजला, सेम तीच पट्टी आपण इथे बनवणार आहोत. सुईचा मागचा भाग केला आहे आपण वरती आणि जो कपडा आहे तो आपण ओढत चालायचा आहे खाली खाली, अशा पद्धतीने ओढत चालायचे. आता ही पट्टी जी आहे ना ती एकसारखीच पट्टी आपली आली पाहिजे, म्हणजे डिझाईन छान दिसते, व्यवस्थित दिसते. पट्टी एकसारखी या ठिकाणी आपली झालेली आहे. आता आपण धागा इथे चेंज करणार आहोत, म्हणजे जसं पट्टीचा धागा आहे तो घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला बघा आता अशा पद्धतीने ही जी पट्टी आहे ती लावून घ्यायची. तर एक बाजू आपण पकडूया मध्यावरती, जिथे कोना आहे तिथे चून करायची, म्हणजे काय होतं जो कोना आहे ना तो छान येतो आणि एकदम छान अशी डिझाईन या ठिकाणी आपली तयार होते. जर तुम्ही इथे चून घेतली नाही तर तो गळा तुमचा बिघडला जाईल आणि व्यवस्थित या ठिकाणी येणार नाही. तर बघू शकता काय करायचे, थोडीशी चून घ्यायची अशा पद्धतीने आणि त्यावरती पुन्हा या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी जी पट्टी आहे ती आपली लावून झालेली आहे. आता आपल्याला लगेच कडेला ही शिलाई या ठिकाणी करून घ्यायची आहे. तर आता जेव्हा तुम्ही ही शिलाई करशाल ना तेव्हा जी मधली चून आहे ना तिला पण शिलाई करायची आहे, ती पण शिलाई करून घ्यायची, म्हणजे छान दिसते.
पट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आता काय करायची, जी दुसरी बाजू राहिलेली आहे ती आपण या ठिकाणी लावून घेणार आहोत. तुम्ही फक्त पंचकोनी गळा पण तयार करू शकता आणि ही पद्धत पण तुम्ही वापरू शकता. नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसते हे डिझाईन. ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. साडी कशीही असू द्या, पण ब्लाऊजवर थोडीशी छानशी डिझाईन जरी झाली तरी ब्लाऊजचं लुक चेंज होतं, त्याच्यासोबत आपल्या साडीचं पण लुक चेंज होतं आणि खूप सुंदर असा हा तो ब्लाऊजच्या डिझाईननी आपल्या साडीला पण गेटअप येतो. त्यामुळे नक्की ट्राय करा. अशा छोट्या छोट्या ह्या अशा खूप हेवी डिझाईन न करता अशा सिंपल साध्या जरी तुम्ही डिझाईन ट्राय केल्या तरी तुमचा जो ब्लाऊज आहे तो खूप सुंदर दिसतो, साडीचं लुक पण वाढतं. तर आता आपल्याला कडेच्या पट्टीला द्यायची आहे या ठिकाणी शिलाई. तर बघू शकता जी पट्टी आहे आपण ती काय केली, सरळ कमरेकडे घेतली आणि या ठिकाणी शिलाई करून घेतली. तर अशा पद्धतीने हा गळा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याकडे एकदम थोडासाच काट आहे, बघा थोडासाच काट आहे, पण आपण काय करणार आहोत, याचे पॅच बनवणार आहोत छोटे छोटे. ते इथे घेतलेला आहे कॅनव्हास पेपर आणि एकदम ड्रॉप म्हणजे पानाचा आकार जरी दिला तरी चालेल, तुम्हाला आवडेल तो आकार तुम्ही देऊ शकता. तर इथे आपण देणार आहोत पानाचा आकार. तर असे जे पॅच आहे ते आपण तीन या ठिकाणी घेणार आहोत. जर तुमचे पॅच जास्त झाले तर तुम्ही जास्त पण छान डिझाईन या ठिकाणी करू शकता. तर बघा आता या ठिकाणी आपण एकसारखेच पॅच या ठिकाणी कट करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता बघा जो काट आहे ना तो काट आतल्या बाजूने घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पॅच या ठिकाणी आपण ठेवून त्यावरती शिलाई करणार आहोत. छोट्या काटापासून पण खूप सुंदर अशी डिझाईन बनवू शकते. जर तुमच्याकडे साडीचा कपडा नसेल तर तुम्ही तिथे लेसचा पण वापर करू शकता, साडीच्या कलरची लेस वापरू शकता किंवा गोल्डनची लेस तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता आणि सुंदर अशी ही डिझाईन तुम्ही बनवू शकता. तर हे पॅच जे आहे ते तयार झालेले आहे. आता आपल्याला काय करायचे, हे पॅच आपण डिझाईनसाठी घेणार आहोत. तर कडेला आपण इथे पायपिंग पण करू शकतो आणि इथे दुमडू पण शकतो. जर तुम्हाला पायपिंग करायची असेल तर तिरक्यामध्ये पट्टी करून तुम्ही त्याची पायपिंग या ठिकाणी करू शकता. एका व्हिडिओसाठी एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल, एका व्हिडिओमध्ये आहे पण तरी मी दाखवील की पायपिंग कशी करायची. आता सध्या आपण इथे दुमडत आहोत.
आणि जे दुमडतो ना बघा, जी आपण कडेची बाजू जी असते तो दुम जी दुमडताना ती एकसारखीच या ठिकाणी आली पाहिजे. कधी कधी जास्त कधी कमी होऊन जाते आणि मग ते व्यवस्थित पॅच आपले तयार होत नाही. जेव्हा तुम्हाला दुमडायचं आहे तेव्हा एकसारखंच या ठिकाणी तुमचं दुमडलं गेलं पाहिजे आणि तशीच तुमची शिलाई आली पाहिजे. म्हणजे तिन्ही पॅच तुमचे खूप छान दिसतात. तर या ठिकाणी आता बघा आपला पॅच हा तयार झालेला आहे. दोन्ही पण याच पद्धतीने आपण करणार आहोत, म्हणजे तीन पॅच या ठिकाणी तयार झालेले आहे. इथे पण तुम्ही ठेवू शकता अशा पद्धतीने आणि तुम्ही इकडे पण या पद्धतीने ठेवू शकता. जिथे तुम्हाला वाटेल ना ॲडजस्ट करायचं तिथे तुम्ही करू शकता. तर इथे आपण ठेवणार आहोत. आता शिलाई कशी करायची, तर तीन पॅच आपण ठेवून घेतले. शिलाई करत असताना बघा आता एक पॅच जोडून घ्यायचा, त्याच्या समोरचा दुसरा घ्यायचा लगेच आणि त्यानंतर खालचा घ्यायचा आहे. मधोमध तुम्ही पॅच ठेवू शकता, बटन ठेवू शकता. खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे. तर याची शिलाई मी घेतलेली आहे साडेचारशे रुपये. तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई घेऊ शकता. सुंदर छान अशी ही डिझाईन आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर बघू शकता आपल्या साडीबरोबर आपल्या ब्लाऊजचं लुक किती सुंदर या ठिकाणी दिसतंय. नक्की ट्राय करा.